श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती दंपतीसी, ऐसा पराशर ऋषी. तया काश्मीर राजासी रुद्राक्ष महिमा निरोपी. तया राजकुमाराचे विस्तारुनी सुधावाचे सांगितले पूर्वजन्माचे चरित्र सर्व. संतोषोनी तो राजा लागला त्याजे पादांबुजा कर जोडोनिया वोजा विनवितसे परियेसा. राजा म्हणे ऋषीश्वरासी, स्वामी निरोपिले आम्हासी. पुण्य घडले आत्मजासी रुद्राक्ष धारणे करोनिया. पूर्वजन्मी आज्ञानेसी रुद्राक्ष बांधिले तिने वेशी. त्या पुण्ये दशा ऐशी प्राप्त झाली स्वामिया. ज्ञानवंत आता जाण करतील रुद्राक्ष धारण. पुढे यांचे लक्षण कवणे परी वर्ततील. भूत भविष्य वर्तमानी त्रिकाळात तुम्ही मुनी. सांगा स्वामी विस्तारुनी माझे नि मंत्री कुमराचे. ऐकोनी रायाचे वचन सांगे ऋषी विस्तारून. दोघा कुमारकांचे लक्षण अपूर्व असे परियेसा. ऋषी म्हणे रायासी पुत्र भविष्य पुससी. ऐकोनी दुःख पावसी कवणे परी सांगावे. राव विनवी तये वेळी निरोपावे सकळी. उपाय करिसी तात्काळी दुःखा वेगळा तुची करिसी. ऐकोनिया ऋषीश्वर सांगता झाला विस्तार. एक राजा तुझा कुमार 12 वर्षे आयुष्य असे. तया 12 वर्षात राहिले असती दिवस 7. आठवे दिवसी येईल मृत्यू तुझ्या पुत्रासी परियेसा. ऐकोनी ऋषीचे वचन राजा मूर्छित जाहला तक्षण. करिता झाला रुदन अनेक परी दुःख करीत. ऐकोनी राजा तये वेळी लागला ऋषीच्या चरणकमळी. राखे रागे तपोबळी शरणागत मी तुझा. नाना परी गहिवरत मुनिवराचे चरण धरीत. विनवितसे स्त्रियांसहित काय करावे म्हणोनिया. दयानिधी ऋषीश्वरू सांगता झाला विस्तारू. शरण रिघावे जगद्गुरू उमाकांत शिवासी. मनीचे भय त्यजुनी असावे आता शिवध्यानी. तो राखील शूलपाणी आराधावे तया ते. जिंकावया काळासी उपाय असे परियेसी. सांगेन तुम्हा विस्तारेसी एकचित्ते अवधारा. स्वर्ग मृत्यू पाताळासी देव एका व्योमकेशी. निष्कलंक परियेसी चिदानंद स्वरूप देखा.
ऐसा देव मूर्तिमंत रजोरूपे ब्रह्मा सृजत. सृष्टी करणार समर्थ वेद चारी निर्मिले. तया चतुर्वेदांसी दिधले तया विरंचीसी. आत्मतत्त्व संग्रहासी ठेविले होती उपनिषदे. भक्तवत्सल सर्वेश्वर तेणे दिधले वेदसार. रुद्राध्याय सुंदर दिधला तया विरंचीसी. रुद्राध्यायाची महिमा सांगता असे अनुपमा. याते नाश नाही जाणा अव्यय असे परियेसा. पंचतत्व शिवात्मक रुद्राध्याय असे विशेष. ब्रह्म याने चतुर्मुख विश्व सृजिले वेदमते. तया चतुर्मुखी देखा वेद चारी सांगेनिका. वदन दक्षिण कर्ण एका यजुर्वेद निरूपिला. तया यजुर्वेदांत उपनिषदसार ख्यात. रुद्राध्याय विस्तारत सांगे ब्रह्मा मुनिवरांसी. समस्त वेद ऋषींसी मरीची अत्री परियेसी. आणिक सकळ देवांसी सांगे ब्रह्मा तयेवेळी. तेची ऋषी पुढे देखा शिकविती आपुले शिष्यादिका. त्यांचे शिष्य पुढे एका आपुल्या शिष्या शिकविले. पुढे त्यांचे पुत्रपौत्री विस्तार झाला जगत्री. शिकविले एका पवित्री रुद्राध्याय भूमिवरी. त्याहुनी नाही आणिक मंत्र त्वरित जप साध्य होत. चतुर्विध पुरुषार्थ लाधे त्वरित परियेसा. नाना परीची पातके केली असती अनेके. रुद्र जापे सम्यके भस्म होती परियेसा. आणिक एक नवल केले ब्रह्मदेव सृष्टी रचिले. वेदतीर्थ असे भले स्नानपान करावे. त्याने कर्मे परिहरिती संसार होय निष्कृती. जे जन श्रीगुरु भजती ते तरती भवसागर. सुकृत अथवा दुष्कृत जे जे कीजे आपुले हित. जैसे पेरिले तैसे शेत तेची उगवे परियेसा. सृष्टी धर्म प्रवृत्तीसी ब्रह्मे रचिले परियेसी. आपुले वृक्ष पृष्ठेसी धर्माधर्म उपजवी. जे जन धर्म करीती इहपर सौख्य पावती. जे अधर्मे रहाटती पापरूपी तेची जाणा. काम क्रोध लोभ जाण मत्सर दंभ परिपूर्ण. अधर्माचे सुत जाण इतुके नरनायक. गुरु तपल्ग सुरापाणी कामुक जे परिपूर्णे. पुलक स्वरूप अंतःकरणी तेची प्रधान नरकाचे. क्रोधे पितृवधी देखा मातृवधी असती जेका. ब्रह्महत्यादि पातका कन्या विक्रयी जे जन. इतुके क्रोधापासुनी उद्भव झाले म्हणोनी. पुत्र जहाले या कारणे क्रोधसुत तया म्हणती. देवद्विज स्वहरण देखा ब्रह्मस्व घेऊनि नेती जोका. सुवर्ण तस्कर एका लोभपुत्र तया नाव. ऐशा पातकांसी यमे निरोपिले परियेसी. तुम्ही जावोनि मृत्युलोकी रहाटी करणे आपुले गुणे. तुम्हासवे भृत्य देखा देईन सर्व उपपातका. सकळ पाठवावे नरका जे जन असती भूमिवरी. यमाची आज्ञा घेऊनि आली पातके मेदिनी. रुद्रजप त्याते देखोनि पळोनि गेली परियेसा. जावोनिया यमाप्रती महापातके विनविती. गेलो होतो आम्ही क्षिती भयचकित होऊनी आलो. जयजयाजी यमराया आम्ही पावलो महाभया. किंकर तुमचे म्हणोनिया प्रख्यात असे त्रिभुवनी. आम्ही तुमचे आज्ञाधारी निरोपे गेली धरित्री. पोळलो होतो वह्निपुरी रूपजप ऐकोनी. क्षितिवरी रहावयासी शक्ती नाही आम्हासी. पाहता रुद्रजपासी पोळलो आम्ही स्वामिया. ग्रामी खेटी नदीतीरी वसती द्विज महानगरी. देवालयी पुण्यक्षेत्री रुद्रजप करिताती. कवणे परी आम्हा गती जाऊ न शको आम्ही क्षिती. रुद्रजप जन करिताती तया ग्रामा जाऊ न शाको. आम्ही जातो नरापासी वर्तवितो पातकासी. होती नर महादोषी मिती नाही परियेसा. प्रायश्चित्त सहस्त्रेसी जो का नव्हे पुण्यपुरुषी. तैसा द्विज परियेसी पुण्यवंत होतसे. एखादे समयी भक्तीसी म्हणती रुद्राध्यायासी. तो होतो पुण्यराशी पाहता त्यासी भय वाटे. तैसा पापी महाघोर पुण्यवंत होतो नर. भूमिवरी कैसे आचार आम्हा कष्ट होतसे. काळकूट महाविष रुद्रजाप्य आम्हा दिसे. शक्ती नाही आम्हासी भूमिवरी जावया. रुद्रजाप्य विषासी शमन करावया शक्त होसी. रक्ष गा रक्ष गा आम्हासी विनविताती पातके. इतुके बोलती पातके ऐकोनि यम माथा तुके. कोपे निघाला तवके ब्रह्मलोका तयेवेळी. जावोनिया ब्रह्मयापासी विनवी यम तयासी. जयजयाजी कमळवासी सृष्टिकारी चतुर्मुखा. आम्ही तुझे शरणागत तुझे आज्ञे कार्य करीत. पापी नरा ते आणीत नरनालया कारणे. महापातकी नरांसी आणू पाठवितो भृत्यांसी. पातकी होय पुण्यरशी रुद्रजप करोनिया. समस्त जाती स्वर्गासी महापातकी अतिदोषी. नाश केला पातकांसी शून्य जाहले नरकालय. नरकशून्य झाले सकळ माझे राज्य निष्फळ. समस्त जाहले कैवल्य उत्पत्ती राहिली स्वामिया.
या ते उपाय करावयासी देवा तू समर्थ होसी. राखे राखे आम्हासी राज्य गेले स्वामिया. तुम्ही होऊनी मनुष्यासी स्वामित्व दिधले भरवसी. रुद्राध्यायनिधानेसी कास या साधन दिधलेत. या कारणी मनुष्यलोकी नाही पापलेश रुद्रजपे विशेष. पापे जळती अनेक येणेपरी यमदेखा. विनविता झाला चतुर्मुखा प्रत्युत्तर देतसे एका. ब्रह्मदेव यमासी अभक्तीनी दुर्मदेसी रुद्रजप करितियासी. अज्ञानी लोक तामसी कुभ्यांनी निजूनी पडती नर. त्या ते अधिक पापे घडती ते दंडावे तुवा त्वरिती. जे का भावार्थे पडिती ते त्वा सर्वदा वर्जावे. बाधू नका तुम्ही एका सांगावे ऐसे पातका. रुद्रजपे पुण्य विशेखा जे जन पडती भक्तीसी. पूर्वजन्मी पापे करिती अल्पायुषी होऊनी उपजती. तया पापा होय निष्कृती रुद्रजपे करोनिया. तैसे अल्पायुषी नरे रुद्रजप करिती बरे. पापे जाती निर्धारे दीर्घायु होय तो देखा. तेजो वर्चस्व बलधृती आयुरारोग्य ज्ञानसंपत्ती. रुद्रजपे वर्धती एक यमा एकचित्ती. रुद्रजपमंत्रेसी स्नान करविती ईश्वरासी. तेची उदक भक्तीसी जे जन करिती स्नानपान. त्या ते मृत्युभय नाही आणिक एक नवल पाही. रुद्रजपे पुण्य देही स्थिर जीव पुण्य असे. अतिरुद्र जपोनी उदकासी स्नान केल्या वरांसी. भीतसे मृत्यू त्यासी तेही तरती भवार्णवी. शतरुद्र अभिषेकासी पूजा करिती महेशासी. ते जन होती शतायुषी पापनिर्मुक्त परियेसा. ऐसे जावोनी मानसी सांगे आपुले दूतासी. रुद्र जपता विप्रांसी बांधू नको म्हणे ब्रह्मा. ऐकोनी ब्रह्मयाचे वचन यम आला आपुले स्थान. म्हणोनी पराशरे जाण निरोपिले रायासी. आता तुझ्या कुमारासी उपाय सांगीन परियेसी. दशसहस्त्र रुद्रेसी स्तपन करी शिवाते. 10,000 वर्षावरी तव पुत्र राज्य करी. इंद्रासमान धुरंधरी कीर्तिवंत अपार. त्याचे राज्य श्रियेसी अपाय नसे निश्चयेसी. अकंटक संतोषी राज्य करी तुझा सुत. बोलवावे शतविप्रांसी जे का द्विज परियेसी.
लावावे ज्ञानी अनुष्ठानासी तात्काळ तुवा रुद्राचा. ऐसा विप्रा करवी देखा शिवासी करी अभिषेका. आयुष्य वर्धले कुमारका सद्य श्रेय होईल. येणेपरी रायासी सांगे पराशर ऋषी. राये महा आनंदेसी आयुष्यवर्धना आरंभ केला. ऐसा ऋषी पराशर उपदेशितांची द्विजवर. बोलावोनिया सर्व संभार पुरवितसे ब्राह्मणासी. शतसंख्याक कलशांसी विधिपूर्वक शिवासी. पुण्यवृक्षतळेसी अभिषेक करवितसे. त्याचिया जळे पुत्रासी स्नान करवी प्रतिदिवशी. सप्तदिन येणे विधीसी आराधिला ईश्वर. अवधी जहाली दिवस सात बाळ पडिला निचेष्टित. पराशरे येऊनी त्वरित उदकेंची सिंचिले. तये वेळी अवचित वाक्य जाहले अदृश्यत. सवेची दिसे अद्भुत दंडहस्त महापुरुष. महादंष्ट्र भयचकित आले होते यमदूत. समस्त द्विजवर रुद्र पठत मंत्राक्षता देताती. मंत्राक्षता ते अवसरी घातलिया कुमारावरी. दूत पाहती राहुनी दुरी जवळ येऊ न शकती. होते महापाश हाती कुमारावरी टाकू येती. शिवदूत दंडहस्ती मारू लागले यमदूता. भयचकित यमदूत पळोनी गेले धावत. पाठी लागले शिवदूत वेदपुरुष रूप देखा. येणेपरी द्विजवर तेणे रक्षिला राजकुमार. आशीर्वाद देती थोर वेदश्रुती करोनिया. इतुकियावरी राजकुमार सावध झाला मन स्थिर. राजयासी आनंद थोर समारंभ करीतसे. पूजा करोनी द्विजांसी देता झाला भोजनासी. तांबूलादी दक्षिणेसी संतोषविले द्विजवर. संतोषोनी महाराजा सभा रचित महाभोजा. बैसवोनी समस्ता द्विज महाऋषी ते सिंहासनी. राजा आपुले स्त्रियेसहित घालिता झाला दंडवत. येवोनिया बैसला सभेत आनंदित मानसी. त्या समयी ब्रह्मसुत नारद आला अकस्मात. राजा धावूनी चरणी धरित सिंहासनी बैसवी. पूजा करोनी उपचारी राजया ते नमस्कारी. म्हणे स्वामी या अवसरी कोठोनी येणे झाले पै. राजा म्हणे देवर्षी हिंडता तुम्ही त्रिभुवनासी. काय वर्तले विशेषी आम्हा लागी निरोपिजे. नारद म्हणे रायासी गेलो होतो कैलासासी. येता देखिले मार्गासी अपूर्व झाले परियेसा. महामृत्यू दूतांसहित न्यावया आला तुझे सुत. सवेची येऊनी शिवदूत तया लागी पराभविले. यमदूत पळोनी जाती यमापुढे सर्व सांगती. आम्हा मारिले शिवदूती कैसे करावे क्षितीत. यम कोपोनी निघाला वीरभद्रापासी गेला. म्हणे दूता का मार दिला निरपराधे स्वामिया.
निजकर्मानुबंधेसी राजपुत्र गतायुषी. त्या ते आणिता दूतांसी कासया शिवदूती मारिले. वीरभद्र अतिक्रोधी म्हणे झाला रुद्रविधी. 10 सहस्त्र वर्षे अवधी आयुष्य असे राजपुत्रा. न विचारिता चित्रगुप्ता वाया पाठविले दूता. वोखटे केले शिवदूता जीवे सोडिले म्हणोनी. बोलावोनी चित्रगुप्ता आयुष्य विचारीन त्वरिता. म्हणोनी पाठवी दूता चित्रगुप्त पाचारिला. पुसताती चित्रगुप्तासी काढोनी पाहे पुत्रासी. 12 वर्षे आयुष्य परियेसी राजकुमारा लिहिले असे. तेथेची लिहिले होते आणिक दशसहस्त्र वर्षे लेख. पाहोनी यम साशंकित म्हणे अपराध आमुचा. वीरभद्रा ते वंदून यमधर्म गेला परतोनी. आम्ही आलो तेथोन म्हणोनी सांगे नारद. रुद्रजपे पुण्य करिता आयुष्य वर्धले तुझे सता. मृत्यू जिंकिला तत्त्वता पराशर गुरुरूपे. ऐसे नारद सांगोनी निघोनी गेला तेथोनी. पराशर महामुनी निरोप घेतला राजाचा. समस्त गेले द्विजवर राजा हर्षे निर्भर. राज्य भोगिले धुरंधर पुत्रपौत्री महीवरी. ऐसा रुद्राध्याय महिमा पूजा करावी गुरुब्रह्मा. भिणे न लगे काळमहिमा श्रीगुरु म्हणे दंपतीसी. सिद्ध म्हणे नामधारकासी ऐसी कथा विस्तारेसी. श्रीगुरु सांगे दंपतीसी प्रेमभावे करोनिया. या कारणी श्रीगुरूसी प्रीती थोर रुद्राध्यायासी. पूजा करावी भक्तीसी रुद्राध्याये करोनिया. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. एकता तरे भवसागर लाधे चारी पुरुषार्थ. इति श्रीगुरुचरित्रामृत रुद्राभिषेक महात्म्य तेथ वर्णिले असे अद्भुत म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरे श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे रुद्राध्याय महिमावर्णनं नाम चतुस्त्रिंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.